नमस्कार, गोडतिखटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोत्याचा नारळाचा बटवा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पाच नंबरचे लाल मोती, मोती, कात्री, तंगूस आणि लोकर. आता आपण काय केलेलं आहे, तंगूसला तीन चार आपण गाठ मारून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी बत्तीस मोती घेतलेले आहेत, बत्तीस. आणि ह्या मोतीमधनं सुई आपण काढून घ्यायची आहे. हे बघा, ह्या आता आपल्याला पाच मोती घालून घ्यायचे आहेत. तीन लाल मोती, पाच मोती, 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 तीन लाल मोती. हे बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आपण तीन लाल मोती असे घालून घेतले. नंतर हे मोती पाच पाच घातलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे तीन मोती सोडून द्यायचे आहेत. ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, हे तीन मोती सोडून दिलेले आहेत आणि ह्या मोत्यापर्यंत आपण सुई काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक लाल मोती घ्यायचं आहे आणि पाच मोती घ्यायचे आहेत. तीन लाल मोती, पाच मोती. हे बघा, आता आपल्याला एक लाल मोती घ्यायचं आहे. हे बघा, आणि ह्या लाल मोतीमध्ये ह्या सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आहे आणि पाच मोती घ्यायचे आहेत. तीन मोती, हे बघा, आता आपल्याला चार मोती घ्यायचे आहेत.
हे बघा, चार मोती घेतलेले आहेत. ह्या मोतीमध्ये आपल्याला सुई, ह्या मोतीमधून सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, हे आपलं असं तयार होणार. आता आपल्याला ह्या चार मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला पाच मोती घ्यायचे आणि एक लाल मोती घ्यायचे आणि ह्या मधल्या लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला एक लाल मोती, पाच मोती, तीन मोती, लाल मोती घ्यायचे तीन, पाच मोती. हे बघा, आता आपल्याला एक लाल मोती घ्यायचे आणि ह्या लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. ह्या लाल मोतीमधनं. आता आपल्याला एक लाल मोती घालायचं आहे आणि पाच मोती घ्यायचे आहेत. तीन मोती लाल मोती घ्यायचे, परत आपल्याला पाच मोती घ्यायचे आहेत आणि लाल तीन मोती घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तीन मोती सोडायचे आहेत, लाल तीन मोती, आणि ह्या पाच मोतीमधनं आणि ह्या दोन लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आहे आणि पाच मोती घ्यायचे आहेत आणि तीन लाल मोती. परत आपल्याला पाच मोती घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला एक लाल मोती घ्यायचं आहे. हे बघा, ह्या इथे आपल्याला एक सोडून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या इथे फक्त ग-, इथे नाही न घालता इथे तीन मोती तसे सोडायचे आहेत आणि पुढच्या मोतीमधनं आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. हे बघा असं. आता ह्या इथे काय करायचं आहे, इथे सुद्धा आपल्याला तीन मोती असे सोडून द्यायचे आहेत आणि मग पुढच्या ह्याला ते त्याच्यामधनं हे मधल्या मोत्यामधनं आपल्याला सुई काढून घ्यायची असते. हे बघा, एक लाल मोती, परत पाच मोती, तीन मोती लाल मोती घ्यायचे आहेत.
नेहमी आपल्याला तीन लाल मोती आणि हे पाच मोती घ्यायचे असतात, पण शेवटी इथे येताना आपल्याला चार मोती घ्यायचे असतात. आता आपल्याला चार मोती घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपल्याला कोणत्या मोतीमधनं घा-, काढायची आहे सुई, तर ह्या, ह्या मोतीमधनं आपल्याला सुई काढायची आहे, म्हणून आपल्याला चार मोती घ्यायचे असतात आणि प्रत्येक टायमाला पाच पाच मोती घ्यायचे असतात. हे बघा, सुई काढली. आता काय करायचं आहे, पुढच्या चार मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, आता परत आपल्याला पाच मोती घालायचे आहेत. नंतर एक मोती घालून ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. नंतर परत एक लाल मोती, पाच मोती, परत तीन मोती, असं करत आपण हे पूर्ण करून घेऊया. हे बघा, इथपर्यंत आपण आलेलो आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तीन मोती सोडून घे-, द्यायचे आहेत. ह्या सात मोतीमधनं सुई काढून घेतलेली आहे. आता आपल्याला एक लाल मोती घ्यायचं आहे आणि पाच मोती घ्यायचे आहेत. एक लाल मोती. आता आपल्याला या लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. बघा या. आता आपल्याला एक लाल मोती घ्यायचं आहे आणि पाच मोती घ्यायचे आहेत आणि एक लाल मोती.
आता ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, आता आपण ह्याच्यातनं घेतले, आता ह्या साईडच्या ह्याच्यातनं घ्यायचे. आता आपण शेवटचं चाललं आहे, परत आपल्याला एक लाल मोती घ्यायचं आहे आणि पाच मोती घ्यायचे आहेत आणि एक लाल मोती. हे बघा, एक लाल मोती. आता ह्या लाल मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा ह्या. आता आपल्याला काय करायचं आहे, एक लाल मोती घ्यायचं आहे आणि चार मोती घ्यायचे आहेत. हे बघा, चार मोती घेतल्यानंतर ह्या मोतीमधनं सुई ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा ह्या, हे बघा, आता हे आपलं इथे पूर्ण झालेलं आहे. आता पुढच्या मोतीमधनं सुई काढून घेऊया. दोन तीन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आणि इथे मी पाच मोतीमधनं काढून घेतले आणि इथे गाठ मारून टाकायची. हे बघा, परत एक दोन मोतीमधनं सुई काढून घ्या. इथे तंगूस कट करून घ्या. हे बघा, आपली अशी नारळाची जाळी तयार झालेली आहे. हे बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, लोकर लोकर आहे ते लोकर आपण घेतलेली आहे. इथे दोन गाठी मारल्यात आपण आणि एक मोती लाल मोती ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, नंतर ह्या मोतीमधनं हे तीन तीनचं हे दिसतंय ना, त्याच्यातनं आपल्याला प्रत्येक ह्याच्यातनं काढून घ्यायची सुई, म्हणजे आपल्याला नारळाला बांधायला सोपं जाईल. हे बघा, ह्याच्यातनं सुई काढून घ्यायची, पुढच्या ह्याच्यातनं. हे बघा, आपण सर्व ह्याच्यातनं तीन मोतीमधनं सुई काढून घेतलेली आहे. शेवटी काय करायचं आहे आपल्याला, एक परत एक लाल मोती का काढून घ्यायचं आहे ह्याच्यातनं लोकरीतनं. नंतर आपण ही सुई काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला शेवटच्या इथे आपल्याला दोन गाठ मारून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे गाठ मारले आणि मग असं आपण मोती सरकून घेऊया. ही आपली हा बटवा तयार झाला नारळ ठेवण्यासाठी. हे आपलं तयार झालं. आता मी असे मी तयार करून घेतलेले आहे. हा बघा, हा नारळ भरपूर मोठा आहे. हे बघा, अशा ह्याने मी बांधून घेतले. आणि अजून एक दुसरा एक नारळ आहे, त्याला पण मी हा बटवा घालून घेतला आहे. आता बघा, हा ना-, नारळ मोठा आहे, हा छोटा आहे. आपल्याला नेहमी लहान मोठे असे नारळ असतात, लहान मोठे असे नारळ असतात. आणि मी आणखीन एक भैरप अशी तयार करून घेतली, ही बघा कळसाची. हे बघा, आता ह्याच्यावर हा नारळ ठेवला आहे. आता आपण हा नारळ लहान आहे, तर मग हे काय करायचं, हे आपण असं आतमध्ये हे बघा असा नारळ आपण बसून घ्यायचा. माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.